नमस्कार. श्री स्वामी समर्थ. प्रथमतः आपल्या सर्व दर्शक श्रोत्यांचे यशवंत यूट्यूब चॅनलच्या वतीने विनम्रपणाने स्वागत करतो. आज चैत्र शुद्ध पौर्णिमा, हनुमान जयंती, त्यानिमित्ताने आपण हनुमानाच्या संदर्भात काही गोष्टी जाणून घेणार आहोत. तसं हनुमानाचं संपूर्ण चरित्र हे रामभक्तांना आणि हनुमान भक्तांना ज्ञात आहे, तरी देखील एका वेगळ्या पैलूचा आज आपण विचार करणार आहोत. उदाहरणार्थ अहंभाव म्हणजेच गर्व. हा गर्व कोणालाही कोठेही लहान प्रमाणात असो अगर मोठ्या प्रमाणात असो, तो अत्यंत हानिकारक, विनाशकारक असतो. उदाहरणार्थ लंकेचा रावण याने सोन्याची लंका उभारली होती आणि दररोज तो सोन्याच्या ताटात भोजन करीत असे. सर्व ब्रह्मांडावर एक प्रकारची अधिसत्ता गाजवणारा हा रावण अहंभावाने प्रेरित होऊन त्याच्या मनात सीतेच्या विषयी अभिलाषा निर्माण झाली. एक प्रकारचा कामवासनेचा अहंभाव त्याच्या मनामध्ये रुजला गेला आणि तिथूनच मग रामायण घडलं. प्रभू रामचंद्र आणि रावण यांच्यामध्ये तुंबळ युद्ध झालं. हे तुंबळ युद्ध होता होता प्रभू रामचंद्र त्या युद्धामध्ये विजयी झाले, हे वास्तव सर्वांना माहीतच आहे. आणि हे युद्ध ज्या वेळेला सुरू होतं त्याच वेळेला एक अघटित प्रसंग घडला. तो असा की प्रभू रामचंद्राच्या सैन्यांना अन्नाचं दुर्भिक्ष जाणवू लागलं. हे अन्न कोठे प्राप्त होईल हा विचार प्रभू रामचंद्राच्या मनात निर्माण होताच प्रभू रामचंद्राला असं वाटलं की अन्नपुर्णा देवी निश्चितपणे ह्या वेळेला आपल्याला अन्नाची पूर्तता करू शकेल आणि म्हणून त्याच वेळेला त्यांनी हनुमंताला बोलावलं आणि हनुमंताला सांगितलं की हनुमंता, ह्या सबंध सैन्यासाठी अन्नाचं दुर्भिक्ष आहे, तेव्हा तू अन्नपुर्णा मातेकडे जा. हनुमंताने स्वतःच्या पराक्रमाच्या अनेक कर्तबगाऱ्या श्रीलंकेमध्ये दाखवल्या होत्या, परंतु ज्या वेळेला प्रभू रामचंद्राने त्यांना अन्नपूर्णेकडे अन्न आणण्यासाठी पाठवण्याचं सांगितलं त्यावेळेला अतिशय महान पराक्रमी असलेल्या हनुमंताच्या मनामध्ये एक प्रकारे अहंभावाचा अंश, अहंभावाचा बिंदू पडला आणि त्यांना असं वाटायला लागलं की ह्या सर्व सैन्यासाठी अन्न मीच आणू शकतो. ह्या अहंभावाने प्रेरित होऊन हनुमंत प्रभू रामचंद्राकडून निघणार. त्याच वेळेला त्यांनी प्रभू रामचंद्राला विचारलं की मी अन्नपूर्णेकडे आपली ओळख काय देऊ? त्यावेळेला प्रभू रामचंद्राने आपल्या हातातील अंगठी काढून हनुमंताकडे दिली आणि हनुमंताला सांगितलं की माता अन्नपूर्णेकडे ही अंगठी तू दे, त्या अंगठीमुळे त्या तुला ओळखतील. आणि त्याच वेळेला गर्वाने अभिमंत्रित झालेले हनुमंत यांनी उड्डाण केलं आणि उड्डाण करत मजल दर मजल करीत ते अन्नपूर्णा ज्या गुहेत होती त्या गुहेत गुहेजवळ ते आले. गुहेच्या तोंडाशी खूप भली मोठी अशी शिळा होती. त्या शिळेकडे एक प्रकारे तुच्छता दर्शक पाहून हनुमंताला असं वाटलं की आपण सहजपणे आतमध्ये जाऊ आणि गर्वाने अभिमंत्रित झालेले हनुमंत ती शिळा बाजूला करण्याचा प्रयत्न करू लागले, परंतु ती शिळा मात्र त्यावेळेला बाजूला होत नव्हती. त्यांनी सर्व शक्तीनिशी ती शिळा पुन्हा पुन्हा बाजूला करण्याचा प्रयत्न केला तरी देखील ते यशस्वी होत नव्हते. त्यावेळेला हनुमंत विचारात पडले की गोवर्धन इतके पराक्रम गाजवणारा मी असून सुद्धा आज ही शिळा माझ्याकडून का बाजूला होत नाही? विचार करता करता त्यांना काही आठवेना. त्याच वेळेला आतून जात्याचा घरघर असा आवाज येत होता आणि त्याच वेळेला हनुमंताला असं जाणवलं की अन्नपुर्णा देवी आहे. त्यांनी बाहेरूनच हाक मारली की अन्नपुर्णा देवी, मला आपल्या दर्शनासाठी आणि अन्न घेण्यासाठी आतमध्ये यायचे आहे. त्यावेळेला अन्नपुर्णा देवी म्हणाल्या की हनुमंता, गुहेच्या दरवाजावर असलेली ती शिळा बाजूला कर आणि आतमध्ये ये. त्यावेळेला त्यांनी सांगितलं, माते, ही शिळा बाजूला करण्याचा मी खूप प्रयत्न केला तरी देखील ती शिळा माझ्याकडनं बाजूला होत नाही, तेव्हा मी काय करावे? त्यावेळेला अन्नपुर्णा देवीने हनुमंताला सांगितलं की हनुमंता, तू विचार कर, शांतपणे विचार कर. आणि त्याच वेळेला हनुमंत विचार करायला लागला की असं का होत आहे. त्यावेळेला त्याला जाणवलं की आपल्या मनामध्ये एक प्रकारे गर्व झालेला आहे की प्रभू रामचंद्राच्या सैन्याला आपणच अन्नधान्य घेऊन जात आहोत, हा गर्व आपल्याला छळतो आहे आणि म्हणूनच असे झाले असावे. म्हणून त्याने तिथल्या तिथे डोळे मिटून प्रभू रामचंद्राची प्रार्थना केली की हे प्रभू, माझ्याकडून अतिशय चूक झाली, माझ्यामध्ये अहंभाव निर्माण झाला, मी आपला खूप खूप अपराधी आहे, कृपया आपण मला क्षमा करावी, मी आपला दास आहे. असं म्हणून त्यांनी पुन्हा पुन्हा विनवणी केली आणि हनुमंताच्या डोळ्यातून त्यावेळेला गळगळा अश्रू होत होत वाहत होते. त्याच वेळेला हनुमंत उठला आणि हनुमंताने त्या शिळेला हात लावला. ती शिळा अतिशय सहजगत्या एखादा दरवाजा उघडावा त्याप्रमाणे उघडली गेली आणि तो आतमध्ये आला. अन्नपुर्णा देवी हनुमंताकडे पाहून हसायला लागल्या आणि त्यांनी सांगितलं की अरे हनुमंता, गर्व हा विनाशाचं कारण आहे. तू गर्वाने प्रेरित झालास आणि म्हणून ती शिळा तुला हटवता आली नाही. परंतु ज्या वेळेला तू प्रभू रामचंद्रापुढे लीन दीन झाला, माफी मागितली, आपला गर्व तेथे विसर्जित केला आणि प्रभू रामचंद्राच्या चरणाशी गर्व विसर्जित केल्यामुळे तुला हे अशक्यही शक्य झालं. आणि आता तू हे अन्नधान्य, हे सर्व सामग्री घेऊन तू प्रभू रामचंद्राकडे जा. अशा तऱ्हेनं तिने आशीर्वाद दिला. आणि नंतर हनुमंत अत्यंत आनंदाने हर्षोल्लित होऊन, हर्ष उन्मुक्त होऊन, हर्षभराने ते सर्व घेऊन ते प्रभू रामचंद्राकडे आले. मित्रांनो, आपण सर्वांनी ह्या गोष्टीचा अतिशय सूक्ष्मपणे विचार केला पाहिजे की गर्व तो ज्ञानाचा असो, गर्व सौंदर्याचा असो, गर्व सामर्थ्याचा असो, गर्व शूरत्वाचा असो, गर्व वैभवाचा असो, गर्व कोणत्याही प्रकारचा जरी असला तर तो अंतिमतः हानिकारक असतो. हे ह्या गोष्टीचं अत्यंत महत्त्वाचं असं तात्पर्य आहे. रावणाने सुद्धा लंका सोन्याची उभी केली, आपण खूप विद्वान आहोत असं त्याला वाटलं, परंतु गर्वामुळे तोही नष्ट झाला. आणि हनुमंत की ज्याने पराक्रमाचे डोंगर रचले होते, खूप पराक्रम केला होता, असा हनुमंत शेवटी ज्या वेळेला गर्वाने अभिमंत्रित होतो त्याला सुद्धा अशक्य गोष्ट त्यालासुद्धा गर्वाने काही करता येईना. आणि ज्या वेळेला त्याने गर्वविरहित तो झाला आणि गर्व त्याने प्रभू रामचंद्राच्या पायाशी प्रार्थनापूर्वक सोडला, त्यावेळेला तो गर्वाचा निचरा झाल्यानंतर अतिशय चांगल्या तऱ्हेनं त्याचं कार्य करू शकला. या गोष्टीतून आपण सर्व दर्शक श्रोते एकच शिकू शकतो, कोणत्याही तऱ्हेचा कुठल्याही प्रकारचा गर्व हा कोणाही व्यक्तीने कधीही करू नये. सर्व झाला भूता त्याने कोंडिले अनंता, अशी स्थिती गर्व सोडणाऱ्याची होत असते. आपण परमेश्वराला सुद्धा कोंडू शकतो जर आपण गर्वाचं विसर्जन केलं तर. आणि म्हणून या हनुमान जयंतीच्या निमित्ताने आपण हनुमानाचा पराक्रम, हनुमानाचं दास्यत्व, हनुमानाची भक्ती या गोष्टी तर शिकायलाच पाहिजे. परंतु या शिकत असताना कोणत्याही प्रकारचा अहंभाव आपल्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत निर्माण होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि ती काळजी घेणं हाच हनुमान जयंतीचा मुख्य संदेश आहे. श्री स्वामी समर्थ.